सुळकूड हंचिनाळ रस्त्यावर झालेल्या अपघातातील जखमीचा उपचारादरम्यान मृत्यू. सुळकूड हंचिनाळ रस्त्यावर मोटरसायकल व ट्रॅक्टरमध्ये झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेले सुभाष दादू माळी, वय छप्पन्न, यांचे उपचार सुरू असताना सोमवार तारीख दहा रोजी निधन झाले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवार तारीख आठ रोजी सुभाष माळी हे गावातील काम आटोपून माळ्याच्या मळ्यातील घराकडे जात होते. कोंडारमळा ओढ्याजवळ त्यांच्या मोटरसायकलचा ट्रॅक्टरशी अपघात झाला. या धडकेत ते गंभीर जखमी झाले होते. तातडीने त्यांना कोल्हापूर येथील सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आले. दोन दिवस उपचार सुरू असतानाही त्यांच्या प्रकृतीत सुधारणा न झाल्याने सोमवार सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी व नात असा परिवार आहे. सुभाष माळी यांच्या अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Ritika traders building material supplier. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल. पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.